हॅलो नमस्कार, मुक्काम पोस्ट सिंधुदुर्ग या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सावली तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तुम्ही पाहू शकता आज मी रसरशीत असं आंब्याचं रायतं बनवलं आहे. तुम्ही पाहू शकता आंब्याचं रायतं कसं दिसायला अप्रतिम दिसतंय, खायला पण तितकंच अप्रतिम लागतं. इथे मी वाटणाचा उपयोग करून हे रायतं बनवलेलं आहे. मी इथे पाच कैऱ्यांचा वापर केलेला आहे. कैऱ्या म्हणजे कैऱ्या बोलता नाही येणार, मी अगदी पिकलेले अशा आंबे घेतलेले होते आणि त्याचं मी रायतं केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कसलं रायतं आपलं रसरशीत झालेलं आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं आहे की नाही? मग लवकरच आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्ही ही माझी रेसिपी लव बनवून ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल खायला आणि करायलासुद्धा. अगदी घरच्या साहित्यात होणारी आहे रेसिपी, अगदी सोपी आहे आणि कोकणातील सुप्रसिद्ध अशी रेसिपी आहे. तुम्ही ही भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबतसुद्धा खाऊ शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आपण आंब्याचं रायतं बनवणार आहोत ना, त्याच्याचे साहित्य बघून घेऊया. मी अर्धी वाटी ना खोबरं घेतलं आहे किसून, ओलं खोबरं, आणि एक कांदा कापून घेतलेला आहे, दोन टोमॅटो कापून घेतलेली आहे, धणे घेतले थोडेसे आणि लसूण घेतली आहे सात ते आठ पाकळ्या आणि मिरच्या. चला तर मग तुम्ही पाहू शकता मी इथे अशा कैऱ्यांसारखे थोडेसे पिकलेले असे आंबे घेतलेले आहेत. इथे मी पाच आंबे घेतलेले आहेत. आता हे आंबे कसे ना बाहेर असतात, त्याच्यामुळे त्याच्यावरती खूप धूळ असते. तर आता आपण हे स्वच्छ करून असे व्यवस्थित असे पाण्यामध्ये एक एक करून व्यवस्थित धुवून घेऊया, जेणेकरून त्याच्यावरची जी घाण असते, जो बाहेरचा कचरा असेल तो व्यवस्थित असा निघून जाऊ दे, म्हणजे आपले आंबे खाण्यासाठी स्वच्छ होतील. पाहू शकता तुम्ही आंबे आपले व्यवस्थित असे धुवून झालेले आहेत. मी एक एक करून आंबे असे व्यवस्थित असे पुसून घेते आहे. व्यवस्थित पुसून घेते ना का आपल्याला व्यवस्थित असे स्वच्छ आंबे मिळतात. आता तुम्ही पाहू शकता मी इथे एक आंबा घेतलेला, अगदी रसरशीत असे रायत्याचे आंबे आहेत, तुम्ही पाहू शकता. आता एक एक करून आपल्याला आहे ना याच्या साली काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी कसे एक एक करून याच्या साली काढून घेते आहे आणि आपल्याला जो आतमधला जो गर आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. जो सालीला लागलेला गर आहे ना तो सुद्धा आपल्याला सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित असा काढून घ्यायचा आहे. हे बघा मी दुसरा पण आंबा घेतलेला आहे, त्याचा पण मी इथे मी रसरशीत असे गोड आंबे घेतलेले आहेत. इथे काय तुम्ही इथे कैऱ्यांचं सुद्धा रायतं करू शकता. आता मी हे स्टीम नाही केलेले आहे, डायरेक्ट मी आंबा तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. इथे तुम्ही स्टीम करूनही घेऊ शकता. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्या भांड्यामध्ये आपण जे मगाशी वाटप बघितलं होतं ना ते मी वाटण ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता मस्तपैकी ना आपल्याला हे जाडसर असं एकदम पातळ नाही वाटायचं, हे बघा तुम्ही पाहू शकता जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. आता ना आपण ह्याला मस्तपैकी ना आंब्याच्या रायत्याला फोडणी देऊया. खमंग अशी फोडणी देणार आहे. पहिल्यांदा मी राई टाकून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता राई थोडी मी जास्तच घेतलेली आहे. कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, थोडी लसूण घेतलेली आहे ठेचून. आता आपल्याला ही व्यवस्थित अशी तेलामध्ये व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. आपण जे मगाशी वाटण करून घेतलेलं होतं ते मी आता वाटण टाकलेलं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे असं वाटण आहे ना एकजीव करून घ्यायचं आहे. मस्तपैकी तेलावरती खमंग अशी फोडणी झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा हे आंब्याचं रायतं खायला अगदी मस्त लागतं, झणझणीत असं. आता मी एक चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा मी मसाला टाकलेला आहे, घरगुती मसाला, आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर कितपत तिखट हवं असेल त्यानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण ह्याच्यामध्ये टाकू शकता. मी मगाशी मिरच्या पण टाकलेल्या होत्या ना लाल, त्याच्यामुळे मी थोडंसं टाकून घेते. आणि आंबेसुद्धा आपले गोड आहेत, गोड आंबट असे आंबे आहेत. मगाशी जे मिक्सरच्या भांड्याला आपण वाटण होतं ना त्याच्यामध्येच मी पाणी घालून घेतलेलं आहे अर्धा ग्लास, आणि ते मी व्यवस्थित स्वच्छ धुवून असं याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपण जे मगाशी आंब्याचा जो गर काढून घेतला होता आतमधला, आणि इथे मी बाटासकटच सगळं घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कसलं रायतं आपलं भारी दिसतंय, एकदम असं रसरशीत आंब्याचं रायतं हे झालेलं आहे आपलं. आता व्यवस्थित त्याला छानपैकी उकळी येऊ दे. आता इथे तुम्हाला गूळ साखर टाकायचं असेल तरी तुम्ही टाकून घेऊ शकता. मी नाही टाकलेलं आहे कारण का आंबा मुळातच तो गोड आहे. आता मी याच्यामध्ये ना कोकम टाकून घेते आहे. कोकमाने अजून वेगळी टेस्ट येते. तुम्हाला बघून पाणी सुटलं आहे की नाही तोंडाला. हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, अगदी भातासोबतसुद्धा खाऊ शकता. कोकणामधली अगदी सुप्रसिद्ध अशी ही रेसिपी आहे आंब्याचं रायतं. तुम्ही नक्की करून बघा हा व्हिडिओ. माझा जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर करून बघा. आता मी वरून कोथिंबीर प टाकून घेते आणि अजूनच हे रायतं आपलं सुंदर लागणार आहे चवीला. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आता तुमची मी रजा घेते, लवकरच भेटू नव्या व्हिडिओसहित. Bye bye.